नमस्कार मंडळी, आज आपण दोन खास झाडं लावणार आहोत. एक आहे आवळा, जे आपल्या आरोग्यासाठी अमृत आहे, आणि दुसरं आहे सागाचे झाड, जे भविष्यात आपल्या पुढच्या पिढीसाठी सावली आणि उपयोगी लाकूड देईल. चला निसर्गासाठी एक पाऊल टाकूया. तर हे आहे आवळ्याचे रोप. याचे अनेक औषधी फायदे आहेत. केसासाठी, त्वचेसाठी आणि शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि हे आहे सागाचे रोप. याचं लाकूड टिकाऊ असतं आणि घर गा बांधकामात उपयोगी पडतं. चला मग आपल्या व्हिडिओला सुरू करूया. हे झाड आज लावली जात आहेत, पण याचे फळ आपल्याला काही वर्षांनी मिळेल. हेच तर आहे निसर्गाचं खरं दान. तुम्हीही तुमच्या अंगणात एक झाड लावा. तुम्हीही तुमच्या अंगणात एक झाड लावा, आरोग्यासाठी, पर्यावरणासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी. हे झाड आपण बरोबर पाण्याच्या ठिकाणी लावलेले आहे. पुढे चालून आपल्याला पाण्याची काही अडचण जात नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक द्या आणि अशाच नैसर्गिक आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही शेवटचं कोणतं झाड लावलं, खाली कमेंटमध्ये जरूर सांगा.